नमस्कार मित्रांनो, Bharat Sanskruti या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता आहे श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा. तर श्री संत ज्ञानेश्वर संजीवन समाधी सोहळा म्हणजे नेमकं काय हे आपण पाहू. संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा हा वारकरी संप्रदायात एक खूप महत्त्वाचा उत्सव आहे. दरवर्षी कार्तिक महिन्यात कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला आळंदी येथील समाधी मंदिरात हा सोहळा साजरा होतो. हा 729वा संजीवन समाधी सोहळा आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या 1296 मधील संजीवन समाधीची स्मृती म्हणून हा उत्सव साजरा केला जातो, ज्यात श्री विठ्ठलाने माऊलींना दरवर्षी आळंदीला येण्याचे वचन दिले आहे. आता संजीवन समाधी म्हणजे काय? तर संजीवन समाधी म्हणजे योगी पुरुष ध्यान अवस्थेत लीन होऊन, तल्लीन होऊन शरीराच्या बाहेर पडतात आणि ते परमेश्वरामध्ये विलीन होतात. ही अशी समाधी फक्त योगी पुरुषच घेऊ शकतात. योग मार्गाने ध्यान अवस्थेत लीन होऊन स्वइच्छेने जाणीवपूर्वक देहत्याग केला जातो. याला संजीवन समाधी असे म्हणतात. या अवस्थेत योगी आपल्या प्राणशक्तीवर पूर्ण नियंत्रण मिळवून देहातून बाहेर पडतात. ही प्रक्रिया सामान्य मृत्यूपेक्षा खूप वेगळी आहे. अशी समाधी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदी येथे घेतली आहे. याच समाधीला संजीवन समाधी असे म्हणतात. बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री संत ज्ञानेश्वर महाराज की जय.